मिथुन राशीसाठी आज तुमची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. जर तुम्ही तुमची कार्यप्रणाली व्यवस्थित केली तर तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यात तुमचा रस वाढेल. तुम्हाला खूप जास्त शांत आणि हलके वाटेल. तुमचे सौम्य वर्तन इतरांना प्रभावित करतील. काही वैयक्तिक समस्या असतील. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत तुमचा आत्मविश्वास कायम ठेवा. बाहेरगावी जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना त्यांच्या कागदपत्रांमध्ये अडथळे येऊ शकतात. हा काळ खूप शांततेत घालवण्याचा आहे. राग टाळा. व्यवसायातील स्पर्धेमुळे ताण वाढू शकतो. तुम्हाला सहकारी आणि कर्मचाऱ्यांकडून सहकार्य नक्की मिळेल. व्यवहारात सावधगिरी आज बाळगा. नोकरी करणाऱ्यांनी त्यांचे काम वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. वैवाहिक संबंधात गोडवा येईल. काही प्रवासाची योजना आखली जाईल. विरुद्ध लिंगाच्या मित्रांना भेटण्याने तुमचे मन प्रसन्न होईल. दुखापत होण्याची परिस्थिती निर्माण होत आहे. गाडी चालवताना खूप काळजी घेणं आवश्यक आहे. तुम्हाला छोटे आनंद मिळू शकतात, त्याचा आनंद घ्या. एखाद्या गोष्टींबद्दल तुमची उत्सुकता वाढू शकते. काही कामात विलंब होऊ शकतो. धीर धरा, प्रयत्न करत राहा. आर्थिक बाबींसाठी दिवस आजचा खूप चांगला आहे. कुटुंबात उत्सवाचा आनंद येऊ शकतो. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या यशाने तुमचे मन आनंदाने भरून जाईल. आज तुम्हाला गरजेपेक्षा जास्त मेहनत करावी लागेल. नोकरी बदलण्यासाठी हा चांगला काळ नक्कीच आहे. प्रेमसंबंधांमध्ये विश्वास वाढेल. जोडीदाराला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकतात. अविवाहित लोकांना निराशा वाटू शकते. आरोग्याच्या बाबतीत कोणतीही मोठी समस्या येणार नाही. तुम्हाला उत्साही वाटेल. किरकोळ सर्दी आणि खोकला जाणवू शकतो. काळजी घ्या. योगा करत राहा, व्यायाम करत राहा. निरोगी आहार आज घ्या. बाहेर फिरायला जाताना प्रवास जरा जपून करा. बाहेरचं खाणं पिणं जरा जपून खा. मित्रांनो, हे होते मिथुन राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.